इशारा आहे.
आमचा हीच मागणी आहे की वाशिम जिल्ह्यामध्ये जे शिरपूर अंतरिक्ष पार्श्वनाथ अतिशय क्षेत्र आहे त्यावर गुजराती श्वेतांबरी जैन समाजाकडून जे अतिक्रमण होत आहे ते अतिक्रमण रोखण्यात यावं. त्याचबरोबर जैन समाजाच्या विकासासाठी स्वतंत्र जैन समाजासाठी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना व्हावी आणि या वाशिम जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी दिगंबर जैन समाजावर अन्याय अत्याचार होत असताना जे दुर्लक्ष होत आहे त्याकडे शासनाने वेळेत लक्ष द्यावं आणि जर आमच्या वेळेत मागण्या पूर्ण झाली नाहीत तर आता हे संपूर्ण आंदोलन संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर, जसं आता सात तारखेला आम्ही कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर अ, अशाच पद्धतीचं आंदोलन करीत आहोत.
राज्यभर धरणे आंदोलन.
हा, अशाच पद्धतीनं आंदोलन चालू आहे. असं प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन सुरू होणार आणि त्याचबरोबर हा निश्चितपणे या ठिकाणी एक गुजराती श्वेतांबर मंत्री आता महाराष्ट्र शासनामध्ये आहेत.
दादा, मंगल प्रभात लोढांचंही नाव घेण्यात येते, ते प्रेशराईज करतायत.
आमच्या या भारतीय जनता पार्टीला एवढी विनंती आहे की मंत्री गुजराती घेतला महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र अल्पसंख्याक आयोगावर जैन समाजाचा प्रतिनिधी घेतला तो पण गुजराती घेतला. त्यानंतर पंचवीसशे पन्नासावा निर्वाण महामहोत्सव समितीची स्थापना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं करण्यात आली. त्याच्यामध्ये सात लोकांची आठ लोकांची समिती केली. आठ लोकांमध्ये आठ लोकांमध्ये सात लोक गुजराती श्वेतांबरी आणि एक केवळ महाराष्ट्रीयन दिगंबर.
कुठेतरी दिगंबरांवर अन्याय.
अशा पद्धतीनं या ठिकाणी दिगंबरांवर अन्याय होत आहे आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आंदोलन सुरू झाले. आम्ही एवढ्यावर स्वस्थ बसणार नाही, तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गावागावात जो दिगंबर जैन समाज विखुरलेला आहे तो आपली ताकद दाखवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
थोडं तुम्ही
जसं की आमचे मार्गदर्शक तात्या भैया यांनी तुम्हाला सगळी सविस्तर माहिती तर सांगितलेलीच आहे. मी स्वतः नाव घेऊन सांगते की मंगल प्रभात लोढा या सगळ्या कार्यकार्यामध्ये कार्यभारामध्ये सहभागी आहेत. आणि माझं एवढंच म्हणणं आहे, मला फार काही राजकारणातलं कळत नाही, पण राजकारण चालतं सत्ता आणि पैसा, सत्ता आणि पैसा ह्या जोरावरच मंगल प्रभात लोढा आमच्यासारख्या लोकांची गळचेपी करतायत. तिथं वाटेल तेवढे अत्याचार आमच्यावरती होत आहेत, हे आम्ही आतापर्यंत सहन करत आलो, पण इथून पुढे सहन होणार नाही. त्यांनी याच्यावरती तोडगा काढायलाच हवा. न्यायालयीन जी बाबी त्यांनी आम्हाला स्पष्ट करून दिल्या होत्या की ह्या वेळेत तुम्ही पूजा करा, ह्या वेळेत आम्ही पूजा करणार. देवावरती तुम्ही जर असे उपसर्ग आणताय तर याचं तुम्ही पाप कुठे फेडणार? मला फार काही कळत नाही. फक्त माझं म्हणणं एवढंच आहे की आपल्या महाराष्ट्राचे जे गृहमंत्री आता सध्या विद्यमान आहेत त्यांनी याच्यात स्वतः लक्ष घालायला हवं. एकदा तरी त्यांनी तिथे जाऊन भेट द्यावी. मंगल प्रभात लोढा वरून सांगतात, वाशिमचे कलेक्टर याच्यामध्ये काहीही करत नाही, हे स्वतः तात्या भैयांनी सांगितलेलं आहे. मला एवढंच म्हणणं आहे, ह्याच्यावरती लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेण्यात यावा.
आपलं नाव सांगा.
माझं नाव गीतांजली भाकरे जैन.
जैन समाजातर्फे मी अशी मागणी करते की शिरपूर जैन क्षेत्र जे आहे ते चाळीस वर्षापासून तिथे विवाद चालू आहे. मी अकोलावासी आहे. माझ्या सासू सासऱ्यांपासून हा संघर्ष चालू आहे, पण अजून सुद्धा आम्हाला न्याय मिळालेला नाहीये आणि हा न्याय आम्हाला लवकरात लवकर मिळावा व त्या क्षेत्रावर जी काय मक्तेगिरी कोणीतरी दाखवत आहे ती सर्व गव्हर्नमेंटनी लक्षात घेऊन नाहीशी करावी आणि आम्हाला आमचा हक्क मिळवून द्यावा. हा हे हा लढा खूप ताणलेला गेलेला आहे. आज चाळीस वर्षाच्या वरती लोकांनी मारही खाल्लेला आहे, त्याच्यामध्ये माझे सासू सासरे सुद्धा इन्क्लूड होते. तर हे थांबलं पाहिजे कुठंतरी आणि गव्हर्नमेंटने काहीतरी ह्याच्याबद्दल लक्ष घालावं अशी मी विनंती करते. प्रेरणा स्वाध्याय मंडळ, दशा उंबट समाज.
खरं म्हणजे एक जैन समाज आणि दिगंबर दिगंबर आणि पूर्णपणे आणि पूर्णपणे त्या ठिकाणी त्यांनी अनेक वेळेस आणि त्यांच्या मूर्त्या वगैरे हे मूर्ती असतात आणि बाकीचे जे समाज आहे त्यांच्या कपडे असतात आणि पट्टी असतात. आता तिथे काय झालं की ते शिरपूरच्या मंदिरामध्ये सर्व मूर्त्या त्या ठिकाणी जैन समाजाच्या आणि त्या पूर्ण दिगंबर मूर्त्या आहेत. आता काय झालं की तिथे फक्त एकच मूर्ती असेल त्या मूर्तीवर आणि आता गावाकडे मग या जर आमच्या मूर्त्या आहेत आमच्या म्हणणं आहे आणि ते योग्य नाही आहे, हे भांडण नाही झालं पाहिजे. आम्ही समाधान पण नाही शकलो आहोत. आमचं काही राजकारण नाही, पण मला या ठिकाणी हे सांगायचं की मुद्दाम त्या ठिकाणी गुजरातमधून येऊन लोक त्या ठिकाणी मूर्तीवर आता अतिक्रमण करून लागले, ताबा घेऊ लागले. हे कसं? पण आज मला आतापर्यंत मी सांगतो, सगळे आपले कारखाने गेले, सगळे गेले, सगळे उद्योग चालले आणि आता मंदिरं सुद्धा चालले गुजरातमध्ये. या लोकांना इतकं गुजरातबद्दल प्रेम काय? आज लोढाजी जे आहेत मंत्री, त्यांनी त्यांना माफी मागावं लागली समाजासमोर, म्हणून ठीक आहे. पण तो लोढाजीने खूप मोठा प्रयत्न केला, ते सगळे गुजराती लोकांनी तिथे बसवले. पण हे सगळे त्यात मराठी आणि बाकीचे दिगंबर जैन आहे.
काका काका काय करायला लागेल त्यांना.
मग इतका सारा सुद्धा या काम म्हणजे ह्या सगळ्या लोकांनी करायला लागले, हे सगळे लोक बाहेरून आलेले, यांनी हे केलं. आम्ही सगळे पाठीशी आहोत. आम्ही सगळे त्या ठिकाणी म्हणजे आम्ही कोणत्याही अजिबात बोलणार नाही, परंतु ते काही अतिक्रमण करू लागले त्या गोष्टीवर गुजरात समाज त्या ठिकाणी येऊन आणि त्याचप्रमाणे बालब्रह्मचारी आहे, बालब्रह्मचारी त्या ठिकाणी
विरोधी पक्ष निवेदन आम्ही विरोधी पक्ष नेते
आणि या बालब्रह्मचारी त्यांनी सेवा करतात, त्यांना सुद्धा काहीतरी मुली दाखवून मुद्दाम सरकारचा दबाव त्या ठिकाणी आणायचा. धार्मिकमध्ये हे बरोबर नाही, धार्मिकतेमध्ये आम्ही ते त्यांनी.